नमस्कार.
किती आणलेले शेट आपण आज?
आता आपल्याकडे चौदा बैल आहे सगळे
चौदा बैल आणलेले आहेत.
चौदा बैल आहेत बर
चौदा बैल आहे. बोनी सुरुवात झालेली आहे, पहिला बाजार भरलेला आहे.
कसा बाजार आहे आजचा? बरोबर.
बर
आपण शेतकऱ्याकडून एकदम विनंती करतो आणि तहसीलदार साहेबांचं
हो हो. बरोबर.
मनापासून आभार मान
आणि कलेक्टर साहेबा साहेबांचं अभिनंदन करतो आपण बाजार चालू केल्यामुळे त्यांचं अभिनंदन, धन्यवाद मनापासून.
बरोबर. बरोबर.
आणि बाजारात गर्दी भरपूर आहे घेणारे पण भ- भरपूर आहे आणि माल पण भरपूर आहे
भरपूर
माल पण बर
बरोबर हो हो.
तर आता हा व्यवहार पहिला चालू आहे त्यांनी पंच्याऐंशीला मागितले, आपण एक लाख एकवीस हजार बोललो.
हो हो.
ते आता कालीमठचे नाव सांगा हो दादा.
नाव सांग आपलं.
दिनेश वसंतराव अकोलकर.
दिनेश
दिनेश बरोबर काली
दिनेश वसंतराव अपुलकर कालीमठ
कालीमठ
मच्छी आहेत आपण.
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर बरोबर दादा?
बरोबर हो हो
बर बर
हो. हे आलेले हे दोघं भाऊ आहे.
हो हो.
वासरांवर मारा व्हिडिओ मारा.
हे वासर मागू राहिले का?
हे सहा सात आठ आहे. सहा सात आठ शिक्का आहे.
सहा सात आठ आहे. एक नंबर जोडी बरोबर.
सगळ्या कामाची बोली आहे. बाई पोरं कोणी सोडायचे.
बरोबर.
कोणालाही सोडू द्या, मान हलवली सुद्धा तरी ठेवायची नाही. ये बेटा इकडे आणि इकडे आणि तुझं नाव सांग. याचा शॉर्ट व्हिडिओ घ्या नाव सांग बेटा
घ्या नाव सांग बेटा तुझं.
सोम दिनेश अकोलकर.
सोम दिनेश
सोम दिनेश अकोलकर या मुलाने सांगितलं का पप्पांना त्याच्या का बैल घ्यायचे तर छोटू शेटकडूनच
अकुलकर. हा हा.
छोटू सेट
बरोबर.
आणि वा- बैल पण गरीब आहे
बरोबर
जोडी पण चांगली आहे.
त्याच्या मनासारखेच आपण बैल देतोय
बर
बरोबर.
कामाचे बैल देतोय त्याला
हो हो.
असे उ- उभे राहा सेट एक फोटो काढू दे एक उभा राहत नाही
बेटा मान्य आहे ना तुला घ्यायचे ना मनापासून इकडे उभं राह हा.
असं बैल बसू जा.
बैल पण येऊ द्या
इकडे पा बरोबर
घ्यायचे ना मनापासून बेटा हा हो म्हणतोय या इकडे या चला आपुलकर आपुलकी ठेवा
गेल तो गेल.
ऑर्डर लागेल
असं आहे का पलटी मारून घेऊ बघा ना बघा ना आहे ना ते काय ते जोडे आहे हे जोडे आहे. घे काका धन्यवाद हा.
अरे दादा हे बैल करतात नाही तर काय बारा महिने करतात राहते का बैल
बर बर ठीक आहे बोलू दे बेटा बोलू दे बोलणार सारखे ते बोलू दे, काही विषय नाही. ये बेटा पुढे घे.
हम्म. घे घे घे.
बैला गरीब दिवसा लेकराला धरू द्यायचं काका बैलाने नुसतं मान बी हलवली तरी परत घेऊ.
हाडू हाडू हा.
कालीमठ का? अच्छा वडील आहे का? हा काही विषय नाही बिंदास घेऊन जायचे. त्यांचे वडील आलेले आहे.
हो हो
एकदम म्हणजे मानानं आले आपल्याकडं त्यांचंही अभिनंदन मनापासून धन्यवाद करतो आपण दादा नाव सांगा
हम्म. बरोबर. नाव काय तुमचं?
हा वसंतराव रामराव अकोलकर
हो
हा?
कालीमठ राहणार
काय काय नाव
वसंत
वसंतराव रामराव अकोलकर.
हा वसंतराव रामराव अपुलकर
रामराव अकुलकर
अकुलकर.
हे त्यांचे वडील आहे
हो हो
कालीमठ
आणि त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचे हो हे वासर आहे दोघं बी आपले बोला काका या
बरोबर हो हो.
ते आहेत ना आले आले
इकडे या या इकडे या वरती या
या इकडे या
या इकडे वरती या
या वरती इकडे बघा वासर. एक जात एक शिक्का आहे निकूप हो कुठं गोम बट्टा भवरा नाही एक वर्ष जरी दिले तर आपुलकर कडून आपुलकीचे माणसं जे आपुलकर त्यांचं आडनाव आहे सरनेम आहे आणि तसेच माणसं आहे.
बरोबर खूप एकदम अजिबात नाही बरोबर. हो. हो बरोबर.
आणि आपण एक वर्ष जरी दिले तर तेवढ्यालाच घेऊ एक लाख एक हजाराला परत घेऊ आपला शब्द आहे बदल होणार नाही व्हिडिओ मध्ये.
हो बरोबर. बरोबर.
हा. बोला काका.
काय सांगितलं पंच्याऐंशी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी ला मागितले हा एक लाख पंधरा हजार आपण बोललोय हा.
पंच्याऐंशीला मागितले मागू द्या बरोबर मागू द्या आता
बोला बरं काका
नाही बस आता आख- तुम्हाला दिला शब्द मी हो.
शब्द दिला
ते मामूचे तुम्ही म्हणून म्हणलं आता चला
म्हणजे या इकडे या, पुढे या, पुढे या.
हो, भरपूर झाले ना पैसे पैसे चांगले झाले ना पैसे मग आता आणखीन पाहिजे
चांगले झाले हे बघा इच्छा तुमची चांगले झाले माझी तर अपेक्षा आहे मला एक वीस पाहिजे होते आणि तुमची इच्छा आहे का मला पंच्याऐंशी नव्वद भेटायला पाहिजे होते पण फक्त गरीब गरीब बैल आहे माल चांगला आहे क्वालिटीचा आहे म्हणून आपण पैसे घेतोय सुंदर माल आहे ब्रँड माल आहे शब्द जो देतोय तोच करणार मारक्या भाषेला मालक मी राहील लहान लेकरू पोरं बाई कोणी सोडू द्या हा कधीही सोडायचे बर बोला
बरोबर आहे हो ना हो ना. तेच करणार आहे. स्वतः राहणार आहे. बरोबर बरोबर
तुमची काय वासना आहे नाही अरुण दादा अय अरुण
ते तिकडे गेले
या इकडे या दादा
नाही हा नाही शेठ ठोकायचे का तुम्हाला हा सत्याऐंशी मध्ये ठोकून द्या आणि मोकळून जा
हा. हो बिलकुल बर दादा सत्याऐंशी ला मागितले
सत्याऐंशी हजाराला
आता नाही आमची अपेक्षा आम्ही चाललो आता नाही देतच द्या ते पटले म्हणून आपण ते तुमच्या
हे बघा अपेक्षा कोणाचीच पुरी झाली नाही दादा आपुलकर आपुलकी ठेवा पटले म्हणून नाही पटा सारखे जे असे काही ते होतोय होती मारणारे नाही बसणारे नाही कामाचे बैल आहे. बैल घेऊन जाताय तुम्ही सोनं सोन्यासारखाच धरले म्हणून मी काय म्हणतो
त्या पोरांना बैल धरेल हातात म्हणून आमचा जीव गुतला नाही काही नाही विषय
सोनाय दादा हा पुरे हौसच पुरे येईन बैलांनी कधी मान बी
हा खरोखर सांगतो.
ते बरोबर आहे म्हणतो मी
कधी उचललं ना बैला परत घेऊ
हा असा विषय आहे. होणारे बैल होणारे पुढे रे ओढ बेटा पुढे बैल आकड रे बैल आकड रे आकड बैल पुढं आकड बेटा वर पुढे रे हे बा बर बर ठीक आहे बोला या इकडे या जवळ या.
या इकडे या दादा करा जवळ.
जवळ या तुमची भूक आहे तोपर्यंत मागून घ्या मला पटलं मी देणार तुम्हाला पटलं तुम्ही घेणार
मागितली भूक तेवढं आहे नाही आता भूक वाढाली
लय पैसे झाले
जवळ या थोडं मी जवळ येतो तुम्ही जवळ या काका
मागून घेतले आता
बर त्यांचं म्हणणं आहे मागून घेतले पण इच्छा कोणाचीच पुरी होत नाही अपेक्षा कोणाचीच पूर्ण झाली नाही त्यांचं मत आहे आम्हाला सत्याऐंशी ला पाहिजे माझी इच्छा आहे का मला एक पंधरा एक दहा पाहिजे पण माझा शब्द व्हिडिओ मध्ये गेलेला आहे एक लाख एक हजाराचा किती बोललोय एक लाख एक हजार बोललोय काका बदल होणार नाही
पुरी होत नाही बरोबर. आहे बरोबर आहे बरोबर. बरोबर. एक लाख एक हजार.
हो चालेल चालेल
या इकडे या नाही म्हणू नका नाही औषध नाहीये दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका या पुढे या या पुढे इकडे या अहो दादा बैला घेऊ नका जबरदस्ती करणार नाही फक्त मनापासून जर घ्यायची असेल बैला मी काय म्हणतो हा, बोला.
शेत नाही आ- काही आप- नाही जबरदस्ती नाही आम्ही मनापासून तुम्हाला एवढं सांगितलं म- ऐका तुम्ही तुम्हाला जे सांगितले आमच्या मनात जे चा- जेवढं चाललं आम्ही काही व्यापारी नाही सत्तरून पंच्याऐंशी सांगितले तुम्ही विचार करा तुम्ही हा.
बोला. बर बरोबर बरोबर. ठीक आहे धन्यवाद करतो मनापासून
हो.
आम्हाला काही व्यापार नाही कर नाही नाही ये- होणारच नाही एक रुपया होणार होणारच नाही नाही होणार नाही होणार
एक लाख एक हजार. बर कितीला घेता बर असं उभं राहा काका तुमच्या शब्दाला किंमत आहे काका तुमचे हे बघा तुमचे मा- तुमचेही सत्याऐंशी जाऊ द्या, माझी एक लाख एक हजार जाऊ द्या हा.
सेट होणार
म्हणून उडी तुम्ही तुम्ही एक शब्द सांगा
हा. बस मला पटलं
ठीक सत्याऐंशी हजार रुपये कशामुळे सांगितले आम्ही हा?
हा.
तो एक शिबाकडे आहे, तुम्ही काही गोष्टी ऐका बस ब- वाटलं आम्हाला वापस येतो आम्ही
बर ठीक आहे धन्यवाद धन्यवाद मनापासून धन्यवाद करतो आपण ठीक आहे ठीक आहे धन्यवाद करतो आपण त्यांचा मनापासून सत्याऐंशी ला नव्वद ला आपण देत नाही एक लाख एक हजारालाच बैल विकायचे गरीब मारक्या बशाचा मालक मी कोणत्याही कामाला आणायचे बैल पुढे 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 बैला.
येत नाही आपण बरोबर. एक लाख एक हजार.
पहिले तिकडे झाले तुमचं ना
सात
कोणता गाव
दिलेत का शेतकरी बांधव
नालबंदी
नालबंदी नाव सांगा
नालबंदी नाव काय आपल्याला राजू
राजू ताराचंद
राजू ताराचंद
ताराचंद
जाधव
जाधव ऊस तोडीला बैल मागते ते जर्सी बैल टायर गाडीला एक्केचाळीस हजार आपण सांगितले ते अजून काही बोलले नाही बोला बरं असं मागा ना पंचवीस हजारला मागते ते
बरोबर हो हो बरोबर पंचवीस पंचवीस हजाराला मागून राहिले.
पंचवीस हजार जीव बच जाए आपणे गणवर भी
मग एवढी देर आहे तो मग काय बाटी बरोबर बोटी वाढत तर कना ती बघता तू
तुटरो जन दादा
असं मत माग बळत ले रे तर लांब लचको बळत कोवळं दात देखो काही वर दात देख कोणा काढ आम्हाला
दात कोण देखो
शंकर देख.
सर्दी
शंकर भैया कोबरान दे कोबरान असं मत माग बळत धुराईच जाना केस म्हणतो
दादा
आणखी ब्रेकेट कोणता ना मागे चला तू तू ढेपाती मानले फक्त बस हा, बोल तू.
तर बळद वेचन पडेत मारे मी लायो म्हणा.